Shri Swami Samarth. Namaste. Jyoti's kitchen and recipesमध्ये आपले सगळ्यांचे मी खूप खूप मनापासून स्वागत करते. आजची आपली रेसिपी आहे मस्त झणझणीत चमचमीत असं सोयाबीन खीमा. तर मी इथे गरम पाण्यामध्ये सोयाबीन भिजवून घेतले आहेत. अर्धा ते एक तास एकदम गरम गरम पाणी घालायचं आणि असं भिजवून ठेवायचे. आता हे मी दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घेते. पहिलं मी इथे सोयाबीन धुवून घेतले दोन ते तीन वेळा पाण्याने. हे तुम्ही चॉपरमध्ये किंवा मिक्सरमध्ये आपल्याला हे बारीक असे वाटून घ्यायचे आहे. तर मी हे पाणी पिळून घ्यायचं आणि मिक्सरला वाटून घेते. मी आता मी सोयाबीन बारीक करून घेतले मिक्सरला आणि ठेवून दिले. आता इथे आपण फोडणीची तयारी करू. इथे मी गॅसवर पॅन ठेवला आहे, त्यामध्ये तीन ते चार चमचे तेल घालून घ्यायचे आहे. इथे तेल गरम झालं आहे. इथे मी फोडणीसाठी बघा एक तुकडा दालचिनीचा घेतला आहे, दोन ते तीन लवंग आहेत, चार काळी मिरी घेतले आहेत, हे स्टार फूलचे दोन तुकडे घेतले आहेत, अर्धा चमचा जिरं घेतलं आहे आणि ह्या दोन हिरवे वेलची घेतले, ते आपल्याला सर्व घालून घ्यायचे. इथे मी तेजपत्ता घालून घेतलं, अर्धा मिनिट परतून घ्यायचं हे मसाले, खडे मसाले घालून. आणि इथे मी आता हे कांदे चिरून घेतले, बारीक चिरून घ्यायचे एकदम. मी इथे तीन कांदे घेतले चिरून. कांदा थोडासा जास्तीचा घ्यायचा आहे. हा गॅस आता मध्यम ठेवायचा आणि कांदा व्यवस्थित असा लाल करून घ्यायचा आहे. तीन ते चार मिनिटं झाली आणि कांदा मस्त असा लाल झालाय. आता आपल्याला त्यामध्ये आलं लसूण पेस्ट घालून घ्यायची आहे. मी ते आलं लसूण पेस्ट आणि दोन हिरव्या मिरच्या चिरून घेतल्या आहेत, त्या घालून घेते आणि त्या पण कांद्यासोबत एखादा मिनिट परतून घ्यायचे आपल्याला. इथे मी आलं लसूण पेस्ट घातलं आणि एखादा मिनिट असं परतून घेतलंय कांद्यासोबत. दोन मोठे टोमॅटो घ्यायचे आपले किसून. हे मी किसणीवर किसून घेतले किंवा बारीक चिरून घेतलं तरीही चालेल. आता टोमॅटो आपल्याला कांद्यासोबत छान असं शिजवून घ्यायचंय. इथे मी टोमॅटो घातलेला आणि कांद्यासोबत असं शिजवून घेतलाय. आता गॅस थोडं कमी करते मी. आपल्याला आता मसाले घालून घ्यायचे. इथे हळद घालून घेतली आहे, धना जिरा पावडर आहे एक चमचा भरून घातली आहे, हे लाल तिखट घालते एक चमचा, थोडीशी काश्मीरी मिरची पावडर घालते कलर येण्यासाठी फक्त. आता आपल्याला मीठ घालून घ्यायचंय प्रमाणे, जशी आपली भाजी असेल तशी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. इथे आता मी थोडंसं गरम पाणी घालून घेते, आपले मसाले जळू नये म्हणून. अर्धी वाटी एवढं पाणी घालून घेतलंय आणि आपल्याला एक ते दोन मिनिटं हे शिजून घ्यायचे आहेत मसाले कांदा आणि टोमॅटो सोबत. इथे मी मसाले घातले आणि एक ते दोन मिनिटं कांदा टोमॅटो सोबत मी परतून घेतले. इथे मी किचन किंग मसाला घालते एक चमचा भरून, तो व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचा आहे. इथे मी मटार घेतलेले आणि थोडेसे वाफवून घेतले, शिजून घेतलेत म्हणजे थोडेसे, तुम्ही असे घातले तरीही चालेल आणि ते घालून घेतले मी. इथे मी सोयाबीन घेतलंय, असं एकदम एकदम बारीक पण नाही करायचं आहे, थोडंसं मोठं जाडसरच ठेवायचं असं. मिक्सर कमी जास्त करत आपल्याला वाटून घ्यायचं आहे. आणि हा सोयाबीन पण मी घालून घेते.
व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आता मी सोयाबीन घेतलं, मटार घातले आणि मिक्स करून घेतलं आहे. आता आपल्याला गरम पाणी घालून घ्यायचं आहे. मी आता अर्धी वाटी गरम पाणी घालून घेते आणि मिक्स करून घेते. असं आपल्याला दहा ते पंधरा मिनटं शिजवून घ्यायचं आहे. पाणी एकदम पण घालायचं नाही, जसं पाणी सुकेल तसं आपल्याला थोडं थोडं पाणी घालून घ्यायचं आहे आणि शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. आता मी इथे पाणी घातलं आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आहे. मी झाकण ठेवते आणि गॅस कमी करायचा आहे एकदम आणि आपल्याला खिमा शिजवून घ्यायचा आहे. परत आपल्याला मध्ये मध्ये मिक्स बघून घ्यायचं आहे, चेक करायचं आहे आणि परत पाणी घालायचं आहे आणि शिजवून घ्यायचं असं. इथे दहा ते बारा मिनटं झाली मी खिमा घातलेला आणि शिजत ठेवलेला सोयाबीन खिमा मस्त असं तेल सुटलं आहे. आता मी इथे एक चमचा गरम मसाला घालून घेते आणि अर्धा चमचा मटन मसाला घातला आहे. दोन हिरव्या मिरच्या अशा कापून घेतल्या आहे मध्ये, त्याही घालून घेते. थोडेसे आल्याचे तुकडे असे पातळ कापून घेतले आहेत. कोथिंबीर घालून घ्यायची आहे. थोडीशी कसुरी मेथी मी हातावर अशी चोळून घालते आणि एक चमचा बटर घालून घेते. हे आपल्याला आता व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आता दोन ते तीन मिनटं झाली सतत असं मी ढवळत घेतलाय आणि आपला हा सोयाबीन खिमा तयार झाला आहे. आता मस्त, जास्त पातळी नाही ठेवायचा, थोडं घट्टच ठेवायचं आहे. आता मी गॅस बंद करते आणि हे काढून घेते. इथे बघा मस्त आपला चमचमीत झणझणीत असं सोयाबीन खिमा तयार झाला आहे. तेव्हा तुम्ही ही रेसिपी करून बघा. माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि माझा व्हिडिओ फुल वॉच करा प्लीज. Thank you.